रामकृष्ण हरी माऊली सगळ्यांना. आज मी तुम्हाला बऱ्याच तुमच्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. माझ्याकडे कागद आलेला आहे, त्या कागदाच्या अनुषंगाने काही गोष्टी मी तुम्हाला मांडणार आहे. चष्मा लागणं यावरती काय उपाय करता येईल का? पहिलाच प्रश्न असा पडलेला आहे, चष्मा लागू नये किंवा लागलेला चष्मा कमी व्हावा, त्याचा नंबर कमी करायचा असेल तर काही उपाय मी तुम्हाला यात सांगणार आहे. उपाय खास आहे, उपाय अतिउत्कृष्ट असा उपाय जो आयुर्वेदामध्ये वर्णन केलेला आहे. आपल्या सर्वांना तो उपाय मी तुम्हाला सांगतो, कृती नीट लक्षात घ्या. चष्मा वाढण्याची कारणं तुम्हाला सांगतो. म्हणजे चष्मा आजकाल बऱ्याच म्हणजे अहो 8-8 5-5 वर्षाच्या मुलांना जाड जाड भिंगाचा चष्मा लागतो. चष्मा लागणं हे लक्षण काही चांगलं नाही. डोळे आपले म्हातारपणापर्यंत शाबूत राहिले पाहिजे. डोळ्यांचा कसलाही प्रकारचा विकार होऊ नये, कारण हे जे काही जग आहे, हे जग आपण डोळ्यांनी बघतो, चांगल्या वाईट गोष्टी आपण डोळ्यांनी पाहतो. आणि डोळ्यांचे जर विकार घडले म्हणजे डोळ्यांना दिसायला कमी लागलं, डोळ्यातनं पाणी येतंय, डोळ्यातनं चिकटा येतोय, डोळ्यातनं सारा येतोय, मोतीबिंदू झाला, काचबिंदू झाला, नाना तऱ्हेचे विकार झाले तर मग आपल्याला जगच बघू शकणार नाही. सगळं काय आहे आणि जग बघू शकत नाही तर याचं दुःख सगळ्यात मोठं असतं, याचं शल्य हे सगळ्यात मोठं असतं. मोबाईलचा अतिरेकी वापर हे कारण नंबर वाढण्यामाग आहे. मुलांना मोबाईल खेळायला द्यावा की न द्यावा हा प्रश्न सध्या खूप भेडसावत आहे. मोबाईल खेळायला द्या, कारण जग कनेक्ट झालेलं आहे. आणि मोबाईल म्हणजे सर्व बघा कसं असतं, आपल्या घरामध्ये आपण मुलांना मोबाईल दिला नाही आणि मग बाहेर गेले की मग ते नातेवाईकाकडे किंवा कुठल्या कार्यक्रमात गेले की मग ह्याचा मोबाईल बघ, त्याचा मोबाईल बघ, मग असा प्रकार करतो. म्हणून मोबाईल एक ठराविक लिमिटमध्ये मुलांना द्यावा, प्रमाण एक ठरवावं. TV बघताना सुद्धा एक लिमिटमध्ये TV बघून द्यावी, प्रमाण घरच्यांनी ठरवावं. घरच्यांनी, आई वडिलांनी, पालकांनी, आजी आजोबांनी त्याचं प्रमाण ठरवावं. प्रमाण ठरवताना विचार करावा की मुलांना आपण किती वेळ मोबाईल बघायला देत आहोत, मुलांना आपण किती वेळ TV बघायला देत आहोत. आणि जे काही TVमध्ये कार्टून असतात, हे कार्टून, हे चलचित्र तुम्ही जर कार्टून जर बघितलं, परवा दिवशी आमच्याकडे कार्टून का चालू होता आणि कार्टून जे काही म्हणजे जनरली आपण TV बघताना स्थिर असलं तर डोळे दुखत नाहीत, पण ते कार्टून जर म्हणजे हे चित्र खूप हालत असेल, जे काय कार्टून ते काही एका जागेवर बसत नाही, इकडून तिकडून तिकडून इकडून तिकडून, मग सारखं डोळ्यांची नजर सुद्धा अशी इकडे तिकडे होत असते आणि मुलं एकदम डोळे टक्क लावून बघत असतात. तर साहजिकच आहे डोळ्यांचे विकार होतील, भले आज ना उद्या त्यांना चष्मा लागण्याची दाट शक्यता असते. मोबाईल गेम खेळणं हे अतिरेकी प्रमाण आजकाल सगळीकडे दिसून येत आहे. मोबाईल गेमचा अतिरेकी वापर, जनरली रेसच्या गेम असतात, तुम्ही बघितलं तर बघा, गाडीचा रेस खेळताय, मोटरसायकलचा रेस खेळताय, असे वेगवेगळे रेसचे गेम असतात. मुलं काय बघतात तेही पालकांनी बघणं गरजेचं असतं. तर ते तुम्ही मुलांना एक ठराविक 10-15 मिनटं सकाळी, 10-15 मिनटं संध्याकाळी एक TV थोडा वेळ बघायला दिलं ठीक आहे. तर त्याचा तुम्ही विचार केला पाहिजे प्रत्येक पालकांनी. प्रत्येक पालकांनी याचा अवश्य विचार करून घ्यावा, कारण आजकाल TV मोबाईलचं वेड हे घातक समजलं जात आहे. आता तुम्हाला नंबर वाढलेला कमी करण्यासाठी काय उपायसुद्धा सांगणार आहे. आजकाल बघा 40मध्ये 40 येणं हे म्हणजे आजकाल सांगितलं जातं की तुला 40 वय झालं की 40 येईल, परंतु 30मध्ये 25मध्ये चष्मा लागतोय, 20 चष्मा लागतोय, 15 वर्षात चष्मा लागतोय, 10 वर्षे 5 वर्षे असताना चष्मा लागतोय. हे काय लक्षण चांगलं नाही. डोळ्यांना अतिरिक्त तुम्ही ताण देतात. तर नंबर कमी करण्यासाठी तुम्हाला मी उपाय या ठिकाणी सांगतो. आपल्याला नंबर, चष्म्याचा नंबर कमी करायचा आहे, वाढलेला नंबर कमी करायचा असेल तर तुम्हाला मी एक प्रक्रिया सांगणार आहे, जी प्रक्रिया सलग तुम्हाला काही दिवस करावी लागेल. असं नाही की एक दिवस करताय तुम्ही म्हणता माझा नंबर कमी होऊन जाईल. प्रक्रिया नीट जाणून घ्या, प्रक्रिया नीट समजून घ्या. काय करायचं, बाजारामध्ये त्रिफळा चूर्ण आपल्या सर्वांना माहीत आहे. त्रिफळा चूर्ण, हिरडा, बेहडा, आवळा पोट साफ होण्यासाठी वापरतात, माहिती आहे सर्व लोकांना. सर्वांनी घरामध्ये कोणाला तरी म्हणजे त्रिफळा चूर्ण आयुर्वेदामध्ये बोलबाला आहे, काही औषधांचा बोलबाला आहे, शतावरी कल्पाचा या औषधाचा बोलबाला आहे, त्रिफळा चूर्णाचा बोलबाला आहे, कुमारी असो नावाचा औषधाचा बोलबाला आहे, बाळंतकाळा नंबर 1, नंबर 2, नंबर 3 याचा सुद्धा बोलबाला आहे. बाळंत झाल्यानंतर बाळंतकाळा 15 दिवस नंबर 1, नंबर 2 15 दिवस, नंबर 3 15 दिवस आणि 15 दिवस नंबर 3 त्याच्यावर दशमुळारिष्ट वापरायचं आहे. तर बऱ्याच माता भगिनींना अंगावर दूध न येणं किंवा कंबरदुखीच्या किंवा वेगवेगळ्या ज्या काही समस्या असतात बाळंतपणामध्ये, त्या समस्यांचं निराकरण व्हायला बाळंतकाळा आवश्यक आहे. तो अवश्य सगळ्यांनी, सगळ्या माता भगिनींना द्यावा. तर आता नंबर कमी करण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा कशा पद्धतीने वापर करून घ्यायचा तुम्हाला सांगतो. त्रिफळा चूर्ण घ्या, साधारण 1 कप गरम पाणी घ्यायचं, उकळवायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा त्रिफळा चूर्ण टाकायचं. 1 चमचा त्रिफळा चूर्ण तुम्ही टाकताय, वर काही झाकण ठेवायचं नाही. थोडंसं कोमट झालं, गार झालं, म्हणजे गार झालं पाहिजे, कोमट सुरुवातीला होईल, नंतर गार होऊन जाईल. त्रिफळा चूर्ण हे खाली बसतं, नंतर वरचं जे काही पाणी असतं थोडंसं जरा असं असं रंगासारखं, म्हणजे आपलं थोडंसं फिकट रंग येईल, मग ते तुम्ही थंड झालं की बशीमध्ये घ्यायचं, बशीमध्ये घ्यायचं. बशीमध्ये घेतलं, गार झालं पाहिजे, गरम नको, कोमट नको. आणि थोडंसं केसावरती करून, समजा ही बशी आहे, या बशीमध्ये पाणी टाकलेलं आहे, तर हळूहळू उघडझाप करायचे, डोळ्यांचे उघडझाप करायचे. 1-1.5 मिनटं डोळ्यांची उघडझाप केले, परत ह्या डोळ्याला 1 ते 1.5 मिनटं उघडझाप करायची, बाजूला घ्यायचं, साधं पाणी घ्यायचं आणि साधं पाणी हलक्या हातानं मारायचं, हलक्या हातानं मारायचं. याला आयुर्वेदामध्ये त्रिफळा चूर्ण नेत्रधावन असे म्हणतात. हे नेत्रधावन कर्म तुम्ही जर करताय तर नंबर वाढलेला हा कमी होतो, वाढलेला नंबर म्हणजे नंबर वाढत नाही, वाढलेला नंबर कमी होतो, डोळ्यांनी स्पष्ट दिसतं, डोळे सतेज होतात, डोळ्यांचे वेगवेगळे विकार होत नाहीत. अतिउत्कृष्ट असा हा घरगुती उपाय आहे. मला वाटतं माझा हा व्हिडिओ सांगितलेला व्हायरल सुद्धा झालेला आहे. 80, 85, 80, 90 लाख लोकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. लोकांना माहीत नसतात या गोष्टी, आयुर्वेदातील क्लुप्त्या, आयुर्वेदातील गोष्टी. नेत्रधावन साधी सोपी पद्धत आहे, अवश्य सर्वांनी करून घ्या. ज्यांना मोतीबिंदू आहे, ज्यांना काचबिंदू आहे, त्यांनी आपल्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्यानं, त्यांच्या सल्ल्यानं करायचं. पण ज्यांना नंबर कमी करायचे चष्म्याचा, त्यांनी हा अवश्य याचा वापर करून घ्या. सतत टीव्ही समोर बसू नये. पुस्तक वाचन करत असताना ज्यावेळेला आपण पुस्तक वाचतो त्यावेळेला एक ठराविक अंतर पाहिजे. एकदम जवळ पुस्तक ठेवायचं नाही, एकदम लांब पुस्तक ठेवायचं नाही. शक्यतो रात्री अभ्यास करायचं सांगू नये मुलांना. मुलांना रात्री अभ्यास करायला सांगताय, रात्री काळोख असतो, लाईटीमध्ये अभ्यास करायला लागतो. शक्यतो सकाळी किंवा दिवसा अभ्यास करावा, रात्री शक्यतो अभ्यास करू नये. रात्री अभ्यास केला तर मग डोळ्यांना जास्त ताण पडतो बघा, कारण रात्री काळोख असतो, लाईटीमध्ये अभ्यास करायला लागतो. दिवसा उजेड असतो, दिवसा अवश्य वापर करून घ्या, म्हणजे डोळ्यांना त्रास होणार नाही, डोळ्यांना ताण पडणार नाही, डोळ्यांना म्हणजे कष्ट पडणार नाही. जास्त वेळ टीव्ही बघू नका, जास्त वेळ मोबाईल बघू नका. सतत पाणी 5 ते 6 वेळा डोळ्यावरती मारायचं, ते केलं तरी सुद्धा आराम पडून जाईल. तुम्ही एक उपाय तुम्हाला मी सांगतो.
तुम्हाला एक साधी गोष्ट आहे बघा, म्हणजे एक साधा उपाय. तुम्ही बाहेर उन्हातून आलात, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हातून आलात, पायावरती गार पाणी टाकलं, डोळ्यामध्ये थंडावा निर्माण होतो. बघा, हा प्रयोग करून बघा. पायावरती ज्यावेळेला गार पाणी टाकतो त्यावेळेला डोळ्यामध्ये थंडावा निर्माण होतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही दुर्वा, हरळी, हरळीच्या आजकाल बघा बऱ्याच ठिकाणी लॉन्च सुद्धा असतात, म्हणजे मोठमोठ्या ज्या काय बिल्डिंग्स वगैरे असतात त्या बिल्डिंगमध्ये ठराविक क्षेत्र असतं, थोडंसं हिरवगार ठेवण्यासाठी हरळी दुर्वा टाकला जातो. दुर्वा, हरळी त्याच्यातून तुम्ही जर अनवाणी चालताय तरी सुद्धा डोळे शांत राहतात. डोळ्यांमध्ये आग असेल, डोळ्यामध्ये जळजळ असेल, किंवा डोळ्यांचे नाना प्रकारचे विकार असतील, डोळे तारवडलेले असतील किंवा डोळ्यांमध्ये त्रास असेल, डोळ्यातनं पाणी येत असेल, मस्त काही लोकांचं गरम असतं, मस्त गरम असेल तर डोळ्यामध्ये आग होतात. तर हा यावरती दुर्वावरून चाललं तरी सुद्धा आराम पडत असतो. साधा सोपा उपाय अवश्य करून घ्या, सर्वांनी करून घ्या. आणि अनवाणी जर तुम्ही म्हणाल, त्या ठिकाणी बरेच लोक बसलेले आहेत, तुम्ही शेवटचा अनवाणी कधी चालले असा प्रश्न तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाला विचारा. प्रत्येक माणसाने प्रत्येक माणसाने प्रत्येक म्हणजे प्रत्येक माणसाने प्रत्येक स्वतःला विचारायचा, किंवा आजूबाजूला तुम्ही विचारा चाललं, ए तू चाललेला काय, तू चाललेलास का, तसं नाही. प्रत्येकाने प्रत्येकाला विचारा, तर तुमचंच तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही अनवाणी चाललाय का. आजही बघा खेडेगावामध्ये लोक अनवाणी चालतात, दगड धोंडा लागतो, त्यामुळं शरीर चांगलं राहतं. त्यामुळे अनवाणी ज्यावेळेला काटा कुटा लागणार नाही, हिरवळी दिसली, प्लेन जागा दिसली, अवश्य अनवाणी चाला. आपल्या पायांना मातीचा स्पर्श होऊ दे, आपल्या पायांना दगडाचा स्पर्श होऊ दे, आपल्या पायांना पाण्याचा स्पर्श होऊ दे. तुमचं तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्या पायांना दगडाचा स्पर्श झालेला नाही कित्येक वर्ष, तुमच्या पायांना मातीचा स्पर्श झालेला नाही कित्येक वर्ष, तुमच्या पायांना पाण्याचा किंवा हिरवळीचा स्पर्श झाला नाही कित्येक वर्ष, कितीतरी वर्ष झालं नसेल. बघा, मला मगाशी बऱ्याच लोकांनी सांगितलं की आमच्या पायांना दगडाचा स्पर्श झाला नाही, मातीचा स्पर्श झाला नाही, आम्ही चाललोय म्हणजे हे चालावं लागतं हेच आम्ही विसरून गेलेलो. मग साहजिकच आहे, निसर्गाच्या विरुद्ध तुम्ही राहाल, निसर्गाला समजून घ्याल, निसर्गाला उमजून घ्याल तर तुम्हाला शक्यतो निसर्ग किंवा बघा साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काही म्हणजे एकदम तुम्हाला पटणारी अशी गोष्ट सांगतो.
तुम्ही रात्री सतत जागरण करत असाल, आता काही मंडळी आहेत या ठिकाणी कामगार वर्ग सुद्धा बसलेला आहे, काही मंडळी ज्यांना सतत रात्रपाळी करावी लागते, वॉचमन मंडळी असतील किंवा पाळीमध्ये काम करणारे लोक असतात बघा, शिफ्टमध्ये काम करणारे, नाईट ड्युटी असते, सेकंड थर्ड म्हणजे नाईट सेकंड, तर त्या लोकांना ठराविक वय असतं, त्या ठराविक वयापर्यंत त्रास काय होत नाही. परंतु सतत तुम्ही रात्रपाळी जर केली तर तुम्हाला भले तुम्ही काहीही चांगलं खात असाल, म्हणजे शक्यतो बाहेर जर खात नसाल, म्हणजे वडापाव, भजी, चायनीज सटरपटर खात नसाल किंवा कसलं व्यसन करत नसाल, दारू, सिगारेट, तंबाखू, तरीही बऱ्याच लोकांना मळमळचा, जळजळचा, आंबट ढेकराचा, पोट न साफ होणं किंवा वेगवेगळ्या विकाराचा त्रास हा बऱ्याच लोकांना झालेला आहे. बऱ्याच लोकांना याचा त्रास होत असतो. त्याचं कारण तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध रात्री झोपायला सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना, मानव जातीला. ठराविक लोकांना जागरण करायला सांगितलेले आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर कुत्र्यांना रात्री जागरण करायला, म्हणजे कुत्रे बघा रात्री जागरण करतात, कुत्रे काय रात्री शक्यतो झोपले तरी असं डुलत डुलत झोपतात, म्हणजे झोप अशी त्यांची खंडित अखंड म्हणजे असं कंटिन्यू झोप नसते. मानव जातीला, प्राणी मात्रांना बऱ्याच सांगितलेले झोपा, आणि तुम्ही जर त्यावेळेला कामं करताय, आता कामं करण्याची कोणाला काय हौस नसते, नाविलाजाने करावी लागतात, तर साहजिकच आहे. मग तुम्हाला टक्का, तुम्हाला 100% निसर्गाचा म्हणजे त्रास थोडा ना थोडा काही ना काहीतरी त्रास 100% होणारच आहे. तर ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं असतं, ह्या गोष्टी उमजून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं शक्यतो जर त्रास होतच असेल भयंकर प्रमाणात तर रात्रपाळीची कामं, म्हणजे रात्रपाळीची शक्यतो ते काम न केलेलं बरं. तुम्हाला वेगवेगळे त्रास होण्याची दाट शक्यता होऊ शकते. तर सांगितलेले उपाय अवश्य करून घ्या, सांगितलेले घरगुती उपाय अवश्य करून घ्या. आणि जो काही डोळ्यांना लागलेला नंबर, चष्म्यांचा नंबर कमी करण्यासाठी त्रिफळा चूर्ण नेत्रधावन, नेत्रतर्पण नावाचा प्रकार असतो आयुर्वेदामध्ये, तो सुद्धा तुम्ही अवश्य करून घेऊ शकता. तर अशीच माहिती मी सांगतो, ही माहितीचा सर्व लोकांनी फायदा घ्या. बरेच लोक शूटिंग सुद्धा काढत आहेत, तर शूटिंग तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत सुद्धा पाठवा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा अवश्य व्हायला हवा. आयुर्वेद हे समजून घ्यायला हवे, आयुर्वेद हे उमजून घ्यायला हवे. रामकृष्ण हरी.